फक्त 20 ते 25 मिनिटात तयार होणारी आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारी, अगदी पेढ्याप्रमाणे मऊसूत अशी आज आपण इथे ही उपवासाची barfi तयार केलेली आहे. तुम्ही इथे बर्फीचं टेक्स्चर बघू शकता, अगदी मस्त पेढ्याप्रमाणे मऊसूत अशी ही barfi बनवून तयार होते. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी बिना पाकाची, कोणत्याही प्रकारचा पाक वगैरे न बनवता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने ही barfi मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट अशी तुमची सुद्धा ही barfi बनवून तयार होईल. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आता सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर 1 कप इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. अगदी मध्यम आचेवर आपल्याला छान खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता हे साहित्य मोजण्यासाठी घरातली कुठलीही एखादी वाटी किंवा कप तुम्ही घेऊ शकता आणि त्यानेच तुम्हाला हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, म्हणजे barfi अजिबात बिघडणार नाही, अगदी परफेक्ट अशी बनवून तयार होईल. तर हे बघा, छान मस्त खरपूस असे शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता एका प्लेटमध्ये याला काढून थंड करून घेऊया. त्यानंतर आता आपण थोडेसे काजू बदाम इथे भाजून घेणार आहोत. तर अर्धा कप इथे मी काजू बदाम घेतलेले आहेत. आता याला सुद्धा आपल्याला साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी थोडंसं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त देखील भाजायचं नाहीये, हलकसे डाग पडेपर्यंत आणि यातला जो मॉइश्चरपणा आहे तो थोडासा कमी होईपर्यंत आपण याला भाजून घेऊया. तर हे बघा, अगदी 1 ते 2 मिनिटातच मस्त असे हे काजू बदाम आपल्या इथे भाजून झालेले आहेत. आता याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून थोडंसं गार करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 कप खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भरताना कपामध्ये ते चांगलं व्यवस्थित असं दाबून भरायचं आहे. तर बरोबर 1 कप घेतलेला आहे. 1 कप शेंगदाणे, 1 कप खोबरं आणि अर्धा कप काजू बदाम असं साधं सिंपल इथे मी हे प्रमाण घेतलेलं आहे. आता खोबरंसुद्धा आपल्याला थोडंसं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना खूप जास्त करपट किंवा काळं होईपर्यंत भाजायचं नाही आहे, नाहीतर मग barfi जी आहे तिची टेस्ट थोडीशी बिघडू शकते. तर हे बघा, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत याला भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि याला लगेच एखाद्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे आपण सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेतले होते, त्याचे सर्व साल इथे मी काढून टाकलेले आहे अशा पद्धतीने. आता एक छोटंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये आता हे सर्व शेंगदाणे आपण काढून घेऊया. तर हे सर्व मिक्सरमधून फिरवण्यासाठी शक्यतो छोट्या मिक्सरच्या भांड्याचा वापर करायचा आहे, म्हणजे त्यामध्ये अगदी छान बारीक अशी याची पावडर तयार होते. आता सर्व शेंगदाणे इथे मी काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जे काजू बदाम भाजून घेतलेले होते ते संपूर्ण यामध्येच आपल्याला घालायचे आहे आणि मिक्सरमधून अगदी बारीक अशी याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने काजू बदाम आणि शेंगदाण्याची पावडर इथे मी तयार करून घेतलेली आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये आता हिला काढून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी पावडर तयार केलेली आहे. त्यानंतर आपण जे खोबरं भाजून घेतलेलं होतं ते सुद्धा आता आपल्याला मिक्सरमधून बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर त्यालासुद्धा काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून छान याचीसुद्धा बारीक पावडर तयार करून घेऊया. तुम्हाला जर थोडं जाडसर हवं असेल तर हाताने कुस्करून घातलं तरीसुद्धा चालेल. तर खोबरंसुद्धा मिक्सरला अगदी बारीक असं इथे फिरवून घेतलेलं आहे, ते देखील काढून घेतलेलं आहे. आता इथे मी हे संपूर्ण साहित्य अगदी बारीक करून घेतलेलं आहे. पण जर थोडंसं जाडसर वगैरे राहत असेल किंवा वाटत असेल तर घरातल्या एखाद्या चाळणीने तुम्ही याला सर्व चाळून घेऊ शकता, म्हणजे छान बारीक अशी याची पावडर तुम्हाला मिळेल. आणि मग आपली जी barfi आहे ना ती सुद्धा अगदी छान पेढ्यासारखी मऊसूद अशी बनवून तयार होईल. आता हे संपूर्ण साहित्य जे आहे ते आपल्याला सुरुवातीला हाताने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर सर्व साहित्य अगदी छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. आता याला थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर ज्या ताटामध्ये आता आपल्याला ही barfi सेट करायची आहे त्याला सुरुवातीलाच अशा पद्धतीने थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. घरातली कुठलंही एखादं ताट किंवा एखादं तुमच्याकडे ट्रे वगैरे असेल त्यामध्ये तुम्ही ही barfi सेट करू शकता. तर सुरुवातीलाच याला थोडंसं तूप लावून ठेवायचं आहे, म्हणजे वेळेवर घाई गडबड होत नाही. आता पुन्हा गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये फक्त 1 चमचा आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर इथे मी 1.25 कप गूळ घेतलेला आहे बारीक चिरलेला. तर ज्या कपाने आपण शेंगदाणे, खोबरं हे बाकीचं साहित्य मोजून घेतलं बरोबर त्याच कपाने बरोबर 1.25 कप आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. आता अगदी मंद आचेवर हा जो गूळ आहे हा आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. लो फ्लेमवर साधारण 2-1 मिनिटातच हा गूळ पूर्णपणे वितळला जातो. तर ही barfi बनवण्यासाठी इथे आपल्याला अजिबात गुळाचा पाक वगैरे तयार करायचा नाहीये, फक्त गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. हाय फ्लेमवर जर केलं तर मग हा जो गूळ आहे तो वितळल्यानंतर थोडासा कडक होऊ शकतो, म्हणजे पाक टाईप होऊ शकतो. तसं आपल्याला बिलकुल करायचं नाहीये. अगदी मंद आचेवर फक्त गूळ वितळवून घ्यायचा. हे बघा, गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, एकही गुळाचा खडा शिल्लक राहिलेला नाहीये. आता ह्या स्टेजला आपण जी पावडर तयार करून घेतलेली होती ती संपूर्ण पावडर यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि फटाफट याला व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही अगदी कमी ठेवायची आहे आणि अगदी कमी फ्लेमवरच आपल्याला ही संपूर्ण कृती करायची आहे. तर हे बघा, चांगलं याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर 1.25 कप गूळ हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. या प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट अशी barfi बनवून तयार होते. फक्त घरातलं कुठलंही एखादं भांडं किंवा वाटी, कप तुम्ही घेऊ शकता आणि त्याने तुम्हाला हे संपूर्ण साहित्य मोजून घ्यायचं आहे, म्हणजे barfi अगदी परफेक्ट अशी बनवून तयार होईल. तर आता स्पॅच्युला घेतलेला आहे, त्याच्या मदतीने अगदी छान व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊया. म्हणजे आपण जे गूळ वितळून घेतलेला होता त्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण अगदी छान व्यवस्थित मिक्स होऊन जातं आणि अशा पद्धतीने थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी, 1 ते 2 मिनिटातच याचा अगदी छान व्यवस्थित असा गोळा तयार होतो. हे बघा, ह्या पद्धतीने गॅस अगदी मंद आहे आणि मंद आचेवरच आपल्याला याला छान परतवून घ्यायचं आहे. असा थोडासा घट्टसर गोळा तयार झाला की लगेच आता गॅस बंद करायचा आहे आणि हे संपूर्ण जे मिश्रण आहे ते लगेच आता आपल्याला ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटाला आपण सुरुवातीला थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं. आता त्यामध्ये हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आणि आता याला सेट करून घेऊया. तर इथे मी या स्पॅच्युलाच्या मदतीनेच ही barfi सेट करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादी वाटी किंवा फुलपात्र घेऊ शकता. त्याच्या बुडाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्या मदतीने सुद्धा अगदी एकसारखी व्यवस्थित अशी ही barfi सेट करून घेऊ शकता. अगदी झटपट साधी सोपी recipe आहे, एकदा नक्की बनवून बघा आणि चवीला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते ही barfi आणि बनवायला सुद्धा तेवढीच साधी सोपी आहे. अजिबात पाक वगैरे करायचा नाहीये, फक्त व्हिडिओमध्ये ज्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे त्या संपूर्ण जर तुम्ही फॉलो केल्या ना तर barfi अगदी परफेक्ट अशी मस्त बनवून तयार होते. तर हे बघा, अगदी छान एकसारखं असं याला करून घेतलेलं आहे. आता फक्त 5 मिनिटांसाठी आता आपण याला साईडला ठेवून देऊया आणि 5 मिनिटांनंतर कट करून घेऊया. तर फक्त 5 मिनिटं आता मी ही barfi अशी साईडला ठेवून दिलेली होती. थोडीशी हार्ड झालेली आहे पण पूर्णपणे गार झालेली नाही आहे, थोडीशी ती अजून कोमटच आहे. तर अशी कोमट असतानाच आपल्याला तिला कट करून घ्यायचं आहे. पूर्णपणे गार होण्याची वाट बघायची नाही आहे, नाहीतर मग barfi जी आहे ना ती हार्ड होऊ शकते किंवा कडक होऊ शकते, पाहिजे तशी ती व्यवस्थित कट होणार नाही. त्यामुळे हे जे मिश्रण आहे ना ते थोडंसं कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. तर हे बघा, चौकोनी आकारामध्ये इथे मी ही barfi कट करून घेतलेली आहे. तर barfi इथे कट करून झालेली आहे. फक्त 5 मिनिटं हिला साईडला ठेवून देऊया. 5 मिनिटात अगदी छान व्यवस्थित अशी ती सेट होते. तर हे बघा, 5 मिनिटांनंतर आता सुरीच्या मदतीने पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला हिला कट करून घेतलेलं होतं. आता barfi जी आहे ती पूर्णपणे गार झालेली आहे आणि अगदी मस्त अशी सेट झालेली आहे. इथे कट करतानाच तुम्ही बघू शकता अगदी इझिली ती लगेच निघते. तर मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, अगदी मस्त परफेक्ट अशी आपली इथे ही उपवासाची साधी सोपी barfi बनवून तयार झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बर्फीचं टेक्स्चर अगदी छान आलेलं आहे. अगदी सर्व साहित्य आपण एकदम बारीक असं करून घेतलेलं होतं, त्यामुळे अगदी छान मस्त पेढ्याप्रमाणे मऊसूत अशी ही barfi बनवून तयार होते. अगदी वयस्कर मंडळीसुद्धा आरामात खाऊ शकता अशी ही barfi बनवून तयार होते. आता महाशिवरात्री येत आहे, तर अशा वेळेस तुम्ही उपवासाला ही barfi घरी नक्कीच बनवून बघा किंवा उपवास नसताना सुद्धा इतर वेळेसुद्धा तुम्ही लहान मुलांना काहीतरी गोडधोड खायला हवं असेल तर अशा वेळेसुद्धा तुम्ही ही barfi नक्कीच बनवून ठेवू शकता. अगदी छान होते चवीला. तर इथे मी तुम्हाला एक barfi तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी तयार होते. एकदा नक्की बनवून बघा. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा barfi अगदी पहिल्याच प्रयत्नात अशी मस्त पेढ्याप्रमाणे मौसूत अशी बनवून तयार होईल. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.